मी सांगितलेली ही सगळी आसने क्रमाने करा आणि आपल्या सायटिक पेनला आराम मिळवा. नमस्कार, मी Prajakta Bharat Dhamane, certified yoga instructor. आपल्या yoga with Praju या यूट्यूब चॅनलवरती तुमच्या सर्वांचे हार्दिक स्वागत. मी आपल्या या यूट्यूब चॅनलवरती योगिक आहार, विहार, दिनचर्या, आसने आणि परंपरा या सर्वांबद्दलचा व्हिडिओ घेऊन येत असते. त्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. सायटिक पेन हे नाव तर तुम्ही सर्वांनी ऐकलंच असेल. तर या व्हिडिओमध्ये आपण ती होण्याची कारणे आणि त्याचबरोबर त्यावरती इफेक्टिव्ह अशी काही आसने आज आपण या व्हिडिओमध्ये शिकून घेणार आहोत. सायटिक पेन ही आपल्या कमरेपासून सुरू होऊन तर अगदी आपल्या पायाच्या शेवटपर्यंत अशी लांब पसरलेली ही एक नाडी आहे. ती आपल्या शरीरामधील सर्वात मोठी नाडी मानली जाते. आपल्याला सायटिका पेन होण्याची कारणे म्हणजेच आपल्या शरीराचा संपूर्ण भार जो आहे तो आपण जर एका बाजूला म्हणजेच एक साईडला आपल्याला जर पूर्ण ताण येण्याची सवय असेल तर त्यामुळे आपलं वेट डिस्टर्ब होऊन त्यामुळे आपल्याला सायटिका पेन होऊ शकतो. त्याचबरोबर प्रेग्नेन्सीच्या काळामध्ये आपल्याला लोअर बॅक हे होत असतं, त्यामुळेही आपल्याला सायटिकाचा त्रास होऊ शकतो. किंवा आपल्याला अपघातामध्ये काही जर दुखापत झाली असेल तर त्यामुळे या सायटिकाचा त्रास हा इतका असतो, त्यामध्ये आपल्याला लोअर बॅक पासून म्हणजे आपल्या कमरेपासून तर अगदी पायापर्यंत ही नव पूर्ण पसरलेली असते. तर त्यामध्ये आपल्याला इतका त्रास होतो की आपल्याला व्यवस्थित उठताही येत नाही आणि बसताही येत नाही, इतके त्रास आपल्याला प्रचंड होत असतो. तर आता आपण ही सर्व आसने शिकणार आहोत, ती तुम्ही सर्वांनी क्रमाने करायची आणि या सायटिकावरती आपण रिलीफ मिळवायचा. चला तर मग आता आपण सर्वांनी आसने सोबत करूयात. मी करणार आहे, काउंट्स देणार आहे, तुम्ही सर्वांनी माझ्या बरोबरीने करायचंय. नंबर 1 करायचंय आपल्याला बद्ध कोणासन म्हणजेच बटरफ्लाय पोज. आपण पायांची नमस्कार स्थिती करणार आहोत, पण जितकं आपण आपल्या शरीराच्या जवळ घेऊ तितकं आपल्या ह्या दोन्ही हिप्सच्या भागामध्ये ताण जाणवेल आणि इथेच सायटिका ही नर्व असते. तर आपण काय करायचंय, आपल्या पायाला थोडंसं लांब ठेवायचंय, म्हणजे आपल्या या हिप्सच्या भागावरती कमी ताण येईल. दोन्ही हातांना एकमेकांमध्ये इंटरलॉक करायचंय, हातांनी पायांना पकडायचंय, अगदी ताट बसायचंय. आपली पाठीला आपल्याला हंप द्यायचा नाही, अशी पाठ गोल करायची नाही, तर अगदी ताट बसायचंय. हातांनी पायांना पकडायचं, मोठा श्वास घ्यायचा, श्वास सोडून देत अलगद आपण आपले जे दोन्ही एल्बो आहे त्यांना बेंड करायचं आणि कमरेतून पुढे वाकायचं. जेवढं पॉसिबल आहे तेवढं वाकण्याचा प्रयत्न करायचा आणि हळूवारपणे पुन्हा वरती यायचं. आपण बरोबरीने हे आसन 3 वेळेस करणार आहोत. तर चला करूयात. श्वास घ्या, श्वास सोडत एल्बो बेंड करतोय आणि होल्ड करा जितकं पॉसिबल होईल तितकंच. 1 2 3 4 5 6 7 8 9 10. रिलॅक्स करा. आता मी तुम्हाला साईडने दाखवते. आता आपण सेकंड सेट करूयात. पुढे वाकतोय, होल्ड करतोय. 1 2 3 4 5. Third set. 1 2 3 4 5 6 7 8 9 10. Relax करायचे. मला वाटत असेल की मी इतकी खाली गेले, पण मला सायटिकाचा पेन नाहीये म्हणून मी इतकी खाली जाऊ शकले. पण तुम्हाला सायटिकाचा जर पेन असेल तर तुम्ही इतकं खाली जाऊ शकणार नाही. त्यामुळे हळुवारपणे सुरुवात करायची आणि आपल्या बॉडीच्या कॅपॅसिटीनुसार करायचं. आता आपण करणार आहोत दंडासन. त्यासाठी आपण दंड स्थितीमध्ये बसलोय आणि आपल्याला काय करायचंय, आपली जी पायाची बोटे आता ती ड्रॉप झाली आहेत खाली, ही आपली नॅचरल स्थिती आहे. तर आपल्याला ह्या पायाच्या बोटांना आपल्या शरीराच्या दिशेने खेचायचंय. हे खेचत असताना आपल्या पूर्ण हे जे मागचे मसल्स आहेत, हॅमस्ट्रिंग मसल असेल किंवा आपले काफ मसल आहे, या सगळ्यांवरती ताण येतोय आणि तच सायटिक पेनलाही त्यामुळे रिलीफ मिळतोय. या स्थितीमध्ये बसताना आपल्या पाठीला अशी रोलिंग होते, म्हणजेच हंप येतो. तर असं आपल्याला बसायचं नाहीये, अगदी ताट आपल्याला बसायचंय. त्यासाठी आपण उशीचा सपोर्ट घेऊ शकतोय. आपल्या कमरेखाली बसायला आपल्याला उशी घ्यायची आणि त्यानंतर अगदी ताट बसायचंय. चला स्टार्ट करूया सेटला. पाय ड्रॉप आउट झाले होते, शरीराच्या दिशेने खेचले, होल्ड करतोय. 1 2 3 4 5 6 7 8 9 10. रिलॅक्स करा.
दुसरा set 1 2 3 4 5 6 7 8 9 10. Relax. Third set 1 2 3 4 5 6 7 8 9 and 10. Relax सोडून द्या. आता यामध्येच आपल्याला करायचे व्हेरिएशन, म्हणजे काय करायचं, एक पाय जो आहे तो पुढे स्ट्रेच करायचा, एक पाय शरीराच्या दिशेने खेचायचा, पुन्हा अपोजिट, एक पाय इकडे शरीराच्या दिशेने आणि एक पाय पुढे. हे करताना पाय गुडघ्यामध्ये अगदी सरळ ठेवायचा, बेंड करायचा नाहीये. आपण याचा एक सेट करून घेऊयात. स्टार्ट करा. 1 2 3 4 5 6 7 8 9 10. रिलॅक्स करूयात. आता आपण करणार आहोत आसन क्रमांक 3. त्यासाठी आपल्याला यायचे विपरीत शयन स्थितीमध्ये, म्हणजे पालथं झोपायचंय.
आता विपरीत शयन स्थितीमध्ये आपण करणार आहोत पवनमुक्तासन टाईप 3. त्यासाठी आपल्याला आपला डावा पाय घ्यायचा आहे, गुडघ्यात दुमडून घ्यायचा आहे, हाताने पायाला पकडायचंय आणि होल्ड करायचं. 1 2 3 4 5 6 7 8 9 10. रिलॅक्स करायचंय. हा पाय घ्यायचा आहे, गुडघ्यात दुमडायचा आहे आणि हाताने पायाला पकड. होल्ड. 1 2 3 4 5 6 7 8 9 10. आता पुन्हा डावा पाय. 3 सेट करणार आहोत. 1 2 3 4 5 6 7 8 9 10. आता उजवा पाय घेऊयात दुसरा सेटमधला. 1 2 3 4 5 6 7 8 9 10. रिलॅक्स करायचंय. आता थर्ड नंबरचा सेट करायचा आहे, पण तुम्हाला जर खूप पेन जाणवत असेल तर तुम्ही 2च सेट करायचे आहेत. स्टार्ट करूया. 1 2 3 4 5 6 7 8 9 10. आता उजवा पाय. 1 2 3 4 5 6 7 8 9 10. Relax करायचंय.
आता करायचा आहे फोर्थ नंबरचा एक्सरसाइज. त्यासाठी आपल्याला यायचंय शयन स्थितीमध्ये. आपण आलोय आता शयन स्थितीमध्ये. आपल्याला करायचंय कपोतासन. डावा पाय घ्यायचा, गुडघ्यात दुमडून घ्यायचा, उजवा पाय घ्यायचा आहे, गुडघ्यात दुमडून डाव्या पायाच्या गुडघ्यावरती ठेवायचे. दोन्ही हातांनी आपल्या डाव्या पायाला पकडायचे आणि हळुवारपणे हा जो डावा पाय त्याला आपल्याला सरळ करायचंय आणि होल्ड करायचंय. 1 2 3 4 5 6 7 8 9 10. Relax करायचंय. दुसरा सेट करूयात. 1 2 3 4 5 6 7 8 9 10. तुम्हाला जर खूप त्रास जाणवत असेल किंवा खूप पेन होत असेल तर थोडंसं आपण रिलॅक्स करून करून ब्रेक घेऊन घेऊन मग करायचं. Third set. 1 2 3 4 5 6 7 8 9 10. Relax करायचंय, पाय अलगद खाली घ्यायचा आहे. आता करायचंय आपल्याला दुसऱ्या पायासाठी. आता उजवा पाय गुडघ्यात दुमडायचा, डावा पाय त्यावरती ठेवून घ्यायचा. दोन्ही हातांनी उजव्या पायाला पकडलंय, अलगद पाय गुडघ्यात सरळ करतोय. 1 2 3 4 5 6 7 8 9 10. आणि आपली ह्या सर्वांमध्ये मानवाची पूर्ण स्थिती आहे की पाय असे वरती असतात, तर त्या पायाच्या बोटांना आपल्याला शरीराच्या दिशेने खेचलेले ठेवायचे. 1 2 3 4 5 6 7 8 9 10. Relax. Third set करूयात. 1 2 3 4 5 6 7 8 9 and 10. Relax करूयात. हळूवारपणे पायाला खाली या.
आज आपण सायटिक पेनवरती ही 4 आसने बघितली. ही जर तुम्ही क्रमाने केलीत आणि रोज केलीत तर तुम्हाला सायटिकावरती नक्कीच चांगला आराम मिळेल. पण ही रोज करायला विसरू नका. आणि सुरुवातीला तुम्ही जर अगदीच बिगिनर असाल, आत्ताच सुरुवात केली असेल तर सुरुवातीला 1 सेट, 2 सेट, मग आज आपण 3 करून घेतली व्हिडिओमध्ये. हळुवारपणे त्याची 5 करायची आहे. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि त्या सर्वांना हा व्हिडिओ शेअर करा ज्यांना सायटिक पेनचा त्रास जाणवतोय. भेटूयात आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आनंदी राहा आणि निरोगी राहा.